नमस्कार, साहारा न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी रुपेश फरकुंडे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपण धारणी तालुक्यातील मेलघाटमधील एक विषय आणलेला होता. नुकतीच एक बातमी प्रकाशित केलेली होती की इथे धारणी तालुक्यातील एक महिला ही बोगस बनावट कागदपत्राच्या आधारे नजुल विभागात ती कार्यरत म्हणजे नोकरीवर समाविष्ट झालेली होती आणि अनुकंपामध्ये तिने लागण्यासाठी तिने 2008 मध्ये बहिणीची टिशी ही काढली आणि तिच्या नावानं तिनं तिथे दाखल केली आणि त्या नावावर तो नोकरी करत होती. अशातच जो विषय लक्षात आल्यावर येथील जे दलित पॅन्थरचे जे जिल्हा अध्यक्ष आहेत प्रेमजी थॉमस यांनी याच्यावर तक्रार केलेली होती. आता जवळपास मार्च महिन्यापासून, नाही, डिसेंबर महिन्यापासून विभागीय आयुक्त कार्यालयात तक्रार दाखल आहे. मात्र त्यावर नुकतीच कुठलीच कारवाई केली गेलेली आणि त्यांनी 8 दिवसा अगोदर सांगितलं होतं की 7 तारखेला मी उपोषणाला बसणार आहे. मात्र त्या उपोषणाचा आजचा 7वा दिवस म्हणजे आज 7 तारीख आहे आणि आज ते उपोषणाला बसणार होते. मात्र त्यांच्या उपोषण सध्या नाकारलेलं आहे आणि त्यांनी अर्ज सुद्धा देऊन त्यांच्यावर त्यांना त्यांना सांगितलं विभागीय कार्यालयातून की सध्या अजून 7 दिवस वेळ द्या. म्हणजे कुठंतरी टाइमपास करणे आणि कुठंतरी दिशाभूल करण्याचं काम शासकीय विभागामार्फत होत आहे. आपल्यासोबत प्रेम थॉमस आहे, यांनी सर्व नियोजन केलेला होता आणि संबंधित जे महिला आहे अनिता वामन भास्कर ही म्हणजे तिच्यात जो नजुल विभागामध्ये जे मोजमापक होते, ते मोजमापक त्यांचे पती जे होते वामन भास्कर यांचा मृत्यू झालेला होता आणि त्यानंतर अनुकंपामध्ये तिला नोकरी करायची होती. मात्र ही अशिक्षित असल्या कारणाने तिने आपल्या बहिणीची टीशी लावली आणि बहिणी सुद्धा तक्रार दाखल केलेली आहे. तिला शासकीय लाभांपासून वंचित राहावं लागत आहे आणि अशातच तिने स्टॅम्पवर लिहून दिलेला आहे आणि सर्व तक्रारा त्या कागदपत्राची पूर्तता विभागीय कार्यालयात केलेली आहे. मात्र कुठंतरी त्या महिलेला वाचवण्याचा प्रकार शासकीय विभागामार्फत होत आहे. आता यामध्ये अनेक जे कार्यालयात म्हणजे कार्यालयातले जे मुख्य अधिकारी आहेत ते सुद्धा यामध्ये सामील असल्याचे आपल्याला चित्र दिसत आहे. यांनी आरोप केलेला होता की डोईफोडे, हे डोईफोडे नजूल उपअधीक्षक आहेत तिथे अचलपूर कार्यालयात, मात्र ते सुद्धा त्याच्यावर कारवाई करत नाही आणि म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालयातून त्यांना आदेश सुद्धा पारित झालेले आहेत, मात्र अजूनपर्यंत कुठली कारवाई केली नाही. आणि त्यांनी सांगितलं होतं की बा 7 तारखेला मी विभागीय कार्यालयासमोर उपोषणाला बसणार, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसणार. मात्र आज त्यांचं उपोषण रद्द केला आणि त्यांना अजून 7 दिवसाची मुदत मागितली आणि त्यांची प्रतिक्रिया घेण्यासाठी आपण थेट विभागीय कार्यालयात त्यांच्याशी आपण संपर्क साधला आणि त्यांची नेमकी प्रतिक्रिया काय जाणून घेऊ. काय सांगाल तुम्ही आज तुम्ही जे उपोषणाला बसणार होते?
आज 7 तारखेला मी उपोषणाला बसणार होतो. मी सगळे काही कागदपत्र दस्तावेज दिले होते आणि माझी पूर्ण तयारी होती 7 तारखेला उपोषण बसण्याची. पण मात्र मी सगळ्या ऑफिसला पत्र देऊन दिले आणि त्यानंतर मला आयुक्त कार्यालयामध्ये आलो होतो. ते कंटे साहेब म्हणायला लागले, अप्पर आयुक्त काय, त्यांनी म्हटलं की हे तुम्ही याच्यामध्ये तुम्ही उपोषण तर लिहिली नाही तक्रारमध्ये. मी त्यांना दाखवले कागदपत्र, म्हणे हो ठीक आहे, तरी म्हणे तुम्ही आता 7 दिवसाचा टाईम आम्हाला द्या, आज समोर हे करायला समोर सुट्ट्या आहे, हे आहे ते, असे काही काही विचार गोष्टी करायला लागले ते. पण मला मात्र मी डिसेंबर महिन्यापासून हे कागदपत्र फिरत आहे. मला असं वाटतं की त्यांच्यावर नाही कारवाई होत आहे, माझ्यावरच कारवाई होत आहे असं मी.
तुम्ही ते कागदपत्र जे डॉक्युमेंट दाखल केलेले होते ते कशा संदर्भात होते?
अनिता भास्कर भूमी अभिलेख कर्मचारी तिने सगळे दस्तावेज बोगस दिल्यानंतर ती नोकरीवर लागली आहे.
त्यानंतर तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडून त्यांना पत्र मिळालेलं आहे, कुठेतरी कारवाई करा म्हणून डोईफोडे साहेबांना.
हा हा, डोईफोडे साहेबांना पत्र मिळालं आहे की त्यांना तुम्ही लवकरात लवकर तिच्यावर कारवाई करा, अहवाल सादर करा. त्यानंतर प्रेम थॉमसला एक अहवाल देणे, एक अहवाल आम्हाला सादर करा. पण मात्र आतापर्यंत डिसेंबर महिन्यापासून आज मार्च महिना होत आला, कोणत्याच प्रकारची कारवाई नाही. त्यानंतर मी उपोषणाचा मार्ग उचलला तर मला आयुक्त कार्यालयामध्ये असं बोलण्यात आला की तुम्ही
मग आज आपण उपोषणाला बसणार आहे. आपण सर्व डॉक्युमेंट्स इथे दाखल केलेले होते आणि त्यावर त्यांनी काय सांगितलं नेमकं, म्हणजे त्यांनी कारवाई करतो का नाही करत आणि उपोषणाला बसण्याची वेळ मागितली का तुम्हाला?
हो नाही कारण हा, उपोषणाची समोर उपोषण ढकलण्यात यावे असं सांगितलं मला कंचे साहेबांनी की ते 7 ते 17 करा. तर मला ते कारण नाही कळलं, कारण त्यांनी म्हटलं की आता सध्या तुम्ही उपोषण समोर करा, मला तुम्ही कागदपत्र सादर नाही केले आहे असं त्यांनी म्हटलं.
का कारण काय?
उपोषण तर तुमच्या तक्रारमध्ये नाही लिहिलं. मग त्यांनी वाचलं तर मग त्याच्यात लिहिलं आहे, तरी म्हणजे आता 7 दिवसात अजून टाईम वाढवा, तर मला 7 ते 17 तारीख करावं लागली. आणि सगळे पत्र मला पुन्हा पत्रव्यवहार पुन्हा डबल सगळ्या ऑफिसला मला 7 ते 17 करायला लागली.
आपण बघतो अनेक विभागात शासकीय कर्मचाऱ्याला वाचवण्याचे प्रयत्न भरपूर मोठ्या प्रमाणात होत राहतो आणि आज ज्या कागदपत्र यांनी दाखल केलेले आहे जवळपास डिसेंबर महिन्यामध्ये अजूनपर्यंत आणि जिल्हाधिकारी कार्यालयातून नजुल विभाग अचलपूर येथे सुद्धा त्यांनी हे पत्र पाठवलेले आहे आणि संबंधित हिच्यावर तुम्ही दखल घ्या, मात्र अजूनपर्यंत कुठली दखल घेतल्या गेली नाही आणि त्यांनी थेट विभागीय कार्यालयात तक्रार अर्ज दाखल केलेला होता आणि या तक्रार अर्जावर त्यांनी 7 दिवसाची मुदत मागितलेली होती. मात्र 7 दिवसाची मुदत सुद्धा 7 तारखेची मुदत सुद्धा संपली आणि आज त्यांनी सर्व बॅनर वगैरे व सर्व नियोजन केलेलं होता, थेट उपोषणाला बसणार होते.
हो,
मात्र कुठंतरी विभागीय कार्यालयातून त्यांची दिशाभूल केली आणि यांचा उपोषण रद्द केला आणि कुठंतरी म्हणजे टाइम वेळ गमावणे आणि त्यांना अजून 7 दिवसाचा म्हणजे कुठंतरी काय म्हणतात चोरी करणाऱ्याला आपण सोडतो ना, त्या चोर सोडून संन्यासाला फाशी, अशातली एक घटना झालेली आहे.
17
आणि ज्या व्यक्तींनी तिथे तक्रार दाखल केलेली आहे त्या तक्रारकर्त्यांना आज विभागीय कार्यालयात चकरा मारावा लागत आहे आणि ज्यांनी चोरी केली आणि शासनाची दिशाभूल करून सेवेत रुजू झाले आणि पूर्ण शासकीय योजनांचा लाभ घेत आहे, करोड रुपये त्यांनी कमावलेले असेल, काय कमावले, त्याचा पगार वगैरे उचललेला आहे, मात्र त्यांच्यावर कुठली दखल घेतली जात नाही.
ते करोडो
आणि त्यांचे जे पाठीराखे आहेत, जे वरिष्ठ अधिकारी आहेत, ते पाठीराखेही कुठेतरी पाठराखण करत आहे, मात्र त्यांच्यावरही कुठली कारवाई केली जात नाही.
हा
आता त्यांनी जे उपोषणाचा इशारा दिला होता आणि त्या उपोषण आता नेमकं 7 दिवस समोर ढकललेला आहे.
17 तारीख, 17 तारीख दिली.
पत्राद्वारे 7 दिवस 17 तारखेला त्यांनी तारीख दिलेली आहे आणि 17 तारखेला थेट अजून ते उपोषणाला बसणार आहे. आता नेमकी शासन आणि विभागीय कार्यालय, कलेक्टर ऑफिस यांच्यावर कोणती भूमिका घेणार आणि संबंधित जे नोकरी करत आहे यांची चौकशी होऊन त्यांना म्हणजे शासकीय नोकरीतून बडतर्फ करणार, याकडे सर्व जनतेचे मेलघाटवासियांचे लक्ष लागलेले आहे. साहारा समाजासाठी रुपेश फरकुंडे, अमरावती.
ओके.
वाढत्या बिलाला करा आता रामराम, कारण सौर ऊर्जा देईल आपल्याला वाढत्या वीज बिलापासून मुक्ती. आता फक्त 20,000 रुपये भरून SBI मार्फत मिळवा solar system. Kaushalya solar system. Solar लावण्याचे फायदे: सोलर सिस्टीम लावून आर्थिक बचत करा. वीज बिलात तब्बल 9 टक्क्यांपर्यंत व त्यापेक्षा अधिकही बचत करा. सौर ऊर्जा वापरून पर्यावरणाचे संरक्षण करा व कोळशापासून होणाऱ्या विजेचे प्रदूषण टाळा. सोबतच कौशल्य सोलर सिस्टीम सोबत पारदर्शी व्यवहाराची हमी. नातं विश्वासाचं. कंपनीचा पत्ता आहे लाकूड बाजार, अचलपूर रोड, परतवाडा. यांचा संपर्क क्रमांक आहे 7020836406.